लिहिलेलं भजन, केळीच्या पानात मला सापडलं सोनं. केळीच्या पानात बाई मला सापडलं सोनं. केळीच्या पानात बाई मला सापडलं सोनं. सापडलं सोनं लक्ष्मी नारायण दोन. सापडलं सोनं लक्ष्मी नारायण दोन. पहिल्या शुक्रवारी पाट चौरंग मांडून. पहिल्या शुक्रवारी पाट चौरंग मांडून. देशी गाईच्या तुपाचा नंदादीप लावून. देशी गाईच्या तुपाचा नंदादीप लावून. केळीच्या पानात बाई मला सापडलं सोनं. केळीच्या पानात बाई मला सापडलं सोनं. सापडलं सोनं लक्ष्मी नारायण दोन. सापडलं सोनं लक्ष्मी नारायण दोन. दुसऱ्या शुक्रवारी गंगा कळस मांडून. दुसऱ्या शुक्रवारी गंगा कळस मांडून. आत नागिलीचे पानावर नारळ ठेवून. आत नागिलीचे पानावर नारळ ठेवून. केळीच्या पानात बाई मला सापडलं सोनं. केळीच्या पानात बाई मला सापडलं सोनं. सापडलं सोनं लक्ष्मी नारायण दोन. सापडलं सोनं लक्ष्मी नारायण दोन. तिसऱ्या शुक्रवारी पाना फुलान सजवून. तिसऱ्या शुक्रवारी पाना फुलान सजवून. धनधान्याची पुढे सारी आरास मांडून. धनधान्याची पुढे सारी आरास मांडून. केळीच्या पानात बाई मला सापडलं सोनं. केळीच्या पानात बाई मला सापडलं सोनं. सापडलं सोनं लक्ष्मी नारायण दोन. सापडलं सोनं लक्ष्मी नारायण दोन.
चौथ्या शुक्रवारी पुरणपोळी हे करून, चौथ्या शुक्रवारी पुरणपोळी हे करून, छान नैवेद्य मांडून धार तुपाची वरून, छान नैवेद्य मांडून धार तुपाची वरून. केळीच्या पानात मला बाई सापडलं सोनं, केळीच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं लक्ष्मी नारायण दोन, सापडलं सोनं लक्ष्मी नारायण दोन. पाचव्या शुक्रवारी साडी पातळ नेसवून, पाचव्या शुक्रवारी साडी पातळ नेसवून, खणा नारळाची वटी भरून वंदन हात जोडून, खणा नारळाची वटी भरून वंदन हात जोडून. केळीच्या पानात मला बाई सापडलं सोनं, केळीच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं लक्ष्मी नारायण दोन, सापडलं सोनं लक्ष्मी नारायण दोन. धन्यवाद.